हाऊसवाईफसुद्धा ऑनलाईन बिझनेस करू शकते, घर बसल्या लाखो रुपये कमवू शकते. ते कसं व कोणकोणते बिझनेस करायचे आणि ऑनलाईन खातं किंवा आपलं दुकान कसं उघडायचं, आपण ते जाणणार आहोत. या ठिकाणी मेन मेन म्हणजे प्रोसेस, मेन पॉईंट या ठिकाणी प्रोसेस आहे. तर या ठिकाणी आपल्याला कशा प्रकारे आपण दुकान तर खोलू, पण ते ऑनलाईन कसं विकायचं हे कोणाला माहीत राहत नाही. तर आपल्याला या ठिकाणी आपण जे प्रोडक्ट विकणार आहोत त्या फूड असेल, खाद्यपदार्थ असेल, तर आपल्याला फूड लायसन काढायचे असेल आणि काढावं लागेल. आणि जर तुम्ही कपडे वगैरे विकणार तर त्याचं वेगळं लायसन असतं. तर या ठिकाणी आपल्याला GST number, main म्हणजे GST number आणि हे food licence FSC number असा दोन वस्तू मेन लागणार आहेत. तर या ठिकाणी आपल्याला हे दोन वस्तू काढल्या गेल्या की कमीत कमी तुम्हाला 6,000 रुपये याला खर्च येईल आणि त्यानंतर तुमच्या ऑनलाईन बिझनेस अगदी भरारीने चालेल. तो कसा मी सांगते. आपल्याला जे प्रोडक्ट विकायचे आहे, आपण होलसेलवाल्याकडनं ते घ्यायचं. आपले इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक व ॲमेझॉन, फ्लिपकार्ट या ठिकाणी आपले प्रोडक्टचे फोटो, व्हिडिओ असे अपलोड करायचे. तिकडनं ऑर्डर आल्याबरोबर आपल्याला होलसेलवाल्याकडनं तो माल मागवायचा आहे आणि तो पॅकिंग करून आपल्या कंपनीचे लेबल लावून आपल्याला तो सेल करायचा आहे. तर याच्याने काय होतं, आपण घरी बसल्या जास्तीत जास्त बिझनेस कवर करू शकतो. हे एवढे मोठे प्लॅटफॉर्म आहे, तर त्यांच्यामध्ये आपली जास्त लोक असे आहेत, ते जॉबवाले आहेत, नोकरी वर्ग आहेत, तर आपल्या घर बसल्या रक्कम हवी असते. त्यामुळे आपले प्रोडक्ट घर बसल्या त्यांच्या घरी जातील, त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त ऑर्डर येतील आणि आपण जास्तीत जास्त याच्याने नफा कमवू शकू. तर यासाठी तुम्हाला GST number आणि फूड लायसन काढावं लागेल. याविषयी माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये अपलोड करेल. तो हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमची काही पण कमेंट असेल तर कमेंटमध्ये लिहून पाठवा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एक बिझनेस आयडियासोबत.